वारकरी संप्रदायाच्या संतांनी ज्याला इथं उभं राहायचंय त्याच्याकरता काही आचारसंहिता सांगितलेली आहे. म्हणजे ज्याला इथं येऊन लोकांच्या समोर बोलायचंय त्याची एक बालवाडी तयार पाहिजे. मी फक्त बालवाडी सांगते, पहिला आणि दुसरा आणि तिसरा वर्ग आणि दहावी ते नाही, फक्त बालवाडी काय तयार पाहिजे माहिती आहे? ज्याला इथं उभं राहायचंय ना त्याचा माऊलींचा हरिपाठ पाठ पाहिजे, नाथबाबाचा हरिपाठ पाठ पाहिजे, संपूर्ण भजनी मालिका पाठ पाहिजे, काकडा, आंधळे, पांगळे, मुके, बहिरे, जोगी, वासुदेव, वाराचे अभंग, तीर्थावळीचे अभंग, नाटाचे अभंग, समाधीचे अभंग, पूर्ण भजनी मालिका पाठ पाहिजे. बर, त्याच्या विष्णू सहस्रनाम पाठ पाहिजे, चिरंजीव पद पाठ पाहिजे, भगवद्गीतेची प्रार्थना पाठ पाहिजे, भगवद्गीतेचा 9वा अध्याय, 12वा अध्याय, 15वा अध्याय हे तोंडपाठ असेल तरच इथं उभं राहायची रिस्क घ्यायची, नाही तर मग दुसरे खूप धंदे आहेत पैसे कमवायला, मग इकडं यायचं नाही. ही आचारसंहिता आहे. आणि हे पाठ नसून सुद्धा इथं उभं राहिल्यावर तुकोबारायांचे ज्ञानोबारायांचे अभंग घ्यायचे निमित्ताला आणि दुसऱ्याच फांद्या जर वरबडत असेल तर रोजचे 3-3 कीर्तन करून सुद्धा मग आम्हाला नरकालाच जावं लागेल. हे व्हायरल केलं तरी चालेल, सत्य नाकारू शकत. संताचे विचार, देवाचं चरित्र हे सोडून जर आपण इतर गोष्टी सांगत असाल, मी प्रमाणाशिवाय बोलणार नाही. पुरावा आहे, तुकोबारायांचा अभंग आहे गाथ्यात. गाथा नसेल तुमच्याकडे आता मोबाईलमध्ये सगळ्यांकडेच लोड आहे, लगेच सर्च मारा. सुरुवात कुठून आहे? देवाचे चरित्र नाठवे किंवा नावडे सर्वथा, विनोदाची कथा गोड वाटे, हातावरी हात ध्रुवपद आहे त्याचं, हसुनी आफळी वाजविता टाळी लाज वाटे. चरण काय या अभंगाचं माहिती का? तुका म्हणे त्याच्या थुंका तोंडावरी. कुणाच्या? कुणाच्या? देवाचं चरित्र न सांगणाऱ्याच्या, न ऐकणाऱ्याच्या. आहे का तुमची तयारी? त्याला जागा कुठे माहिती का? जातो यमपुरी भोगावया. म्हणून मी विचारपूर्वक शब्द नरक वापरला, विचार प्रमाण असं. आणि ज्याला लईच खटकला असेल त्यांना तुकोबारायांच्या गाथ्याकडे विचारायला जायचं, माझ्याकडे यायचं नाही. कारण इथं शारदा म्हणे हे चरण नाही, तुका म्हणे हे चरण आहे. विठ्ठल विठ्ठल.